धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर. शेतावर जाऊया, सांगाती गाऊया, राणीवनी गाती जशी रान पाखर, राणीवनी गाती जशी रान पाखर. धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर. मेहनत जमिनीवरी केली वरी सबरी, आज आलं फळ त्याचं डुले शिवार, आज आलं फळ त्याचं डुले शिवार. धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर. शाळू जुंधळा मोती चमचम चमकत्याती, मोत्याची साल भरी खाऊ भाकर, मोत्याची साल भरी खाऊ भाकर. धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर. स्थापू समानता पोलादी ऐक्यता, नाही धनी येत कुणी नाही चाकर, नाही धनी येत कुणी नाही चाकर. धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर.